नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वंचित बहुजन आघाडीमध्ये मुस्लिम युवकांचा प्रवेश. आगामी मनपा निवडणुका ताकदीने लढू आणि जिंकू, वंचित बहुजन आघाडीचा निर्धार. मुस्लिम युवकांचा प्रवेश सोहळा मुजफ्फर खान भाईसाहाब युवा जिल्हा उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून झाला. आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तरुण मुस्लिम युवकांनी घेतला प्रवेश. यावेळी जिल्हाध्यक्ष तुकारामजी भारती, महिला जिल्हाध्यक्षा सुनीताताई साळवे, प्राध्यापक गौरव कुमार तारू जिल्हा सचिव, गणेश गाडे युवा जिल्हाध्यक्ष, मुजफ्फर खान युवा जिल्हा उपाध्यक्ष, युसुफ कलीम जिल्हा सचिव, प्रमोद कुटे युवा शहराध्यक्ष, मिलिंद खंदारे युवा कोषाध्यक्ष, रतन मोरे पोखरणी, राजू पवार तालुका सदस्य, यशवंत सोनवणे तालुका उपाध्यक्ष, कलीमभाई तालुका उपाध्यक्ष, यशवंत सोनवणे तालुका उपाध्यक्ष, संदीप खाडे आदींची उपस्थिती होती. मुस्लिम युवकांचा प्रवेश सोहळा मुजफ्फर खान भाईसाहब युवा जिल्हा उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून झाला. यावेळी प्रवेश घेतलेल्या युवा तरुण मुस्लिम युवकांचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आंबेडकर साहेबांचा, बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा. कलीम भाई, एक आवाज तुम्हाला. प्रकाश आंबेडकर साहेबांचा, प्रकाश आंबेडकर साहेबांचा.
वंचित बहुजन आघाडीचा.
आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
हम सब हम सब दलित ओबीसी, हम सब दलित ओबीसी मुस्लिम, हम सब.
आज परभणी जिले के यंग मुस्लिम बच्चे वंचित बहुजन आघाड़ी में श्रद्धेय बाला साहेब आंबेडकर के ऊपर विश्वास लेकर प्रवेश किया है. हम सभी मुस्लिम भाइयों का दिल से welcome करते हैं. आने वाले समय में ये वंचित बहुजन आघाड़ी का भविष्य है. और आज यहाँ पर तीन शाखाओं के शाखा अध्यक्ष की नियुक्ति हुई है, जिसमें शेख नोमान कादात प्लॉट, शेख सुफियान दरगाह रोड जमजम कॉलोनी और शोएब खान साकला प्लॉट, ये तीनों की शाखा अध्यक्ष नियुक्ति हुई है. इंशाअल्लाह ताला ये उनके वार्ड में अच्छा काम करेंगे और वंचित की टीम को और ज़्यादा मजबूत करेंगे, मैं इनसे तवक्को रखता हूँ. और आप जैसे जुड़े हैं, आपका जो विश्वास देखकर मैं आप सबका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. जय वंचित वंचित, जय भारत, जय हिंद.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. त्याने आज वंचित बहुजन आघाडीचे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विश्वासावर विश्वास ठेवून त्याने आज वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केल्याबद्दल त्याचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि इथली जिथून पुढे आपल्याला जी हे लढाई लढायची, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, आपण एकजुटीने वंचित बहुजन आघाडी ही लढणार आहे.
आज दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पक्ष प्रवेश व मुस्लिम मेळावा आयोजित करण्यात आला होता. वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा उपाध्यक्ष मुजफ्फर खान यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडीमध्ये अनेक शेकडो मुस्लिम बांधवांना पक्षप्रवेश केलेला आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर विश्वास ठेवून यानं या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितच परभणी जिल्ह्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम बांधवाचा खूप मोठा वाटा राहणार आहे. त्यानिमित्ताने मुस्लिम बांधवांनी बाळासाहेब आंबेडकरांवर विश्वास ठेवून त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे आणि मुजफ्फर खान जे जिल्हा युवा उपाध्यक्ष आहेत यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना मुस्लिम बांधवांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचे अभिनंदन करतो. सन्माननीय आमचे सर्व पक्षाचे पदाधिकारी इथे उपस्थित असताना हा पक्षप्रवेश सोहळा झालेला आहे. पुढील वाटचालीस मी त्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो.
वंचित बहुजन आघाडीमध्ये जे पक्षप्रवेश झाला, श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज वंचित बहुजन आघाडीमध्ये शेकडो मुस्लिम तरुणांचा पक्षप्रवेश झाला आणि त्यामध्ये आयोजक मुजफ्फर खान यांनी हा पक्षप्रवेश घडवून आणला, त्याबद्दल त्यांचे आभार आणि असेच मुस्लिम तरुण त्यांच्यामार्फत पक्षाला जोडावे एवढीच विनंती करतो आणि पक्षाला योग्य ते दिशाने नेण्याचा प्रयत्न करतो. जय भीम.
मुजफ्फर खान साहब की तरफ से कि भाई मुसलमान को वंचित से जोड़ना है. और आज तक जब देखते हैं अपन के आज तीस साल से यानी कि अपन जिसको विरोध करते थे वही अपने बोकांडी पे बैठे हैं. लोकसभा भी विधानसभा भी गए, पिछले तीस साल से अपन बंडू जाधव गिराने की कोशिश कर रहे हैं. हर एक आदमी यानी कि हर एक की ताकत लगा रहे थे भाई अपन गिरा दें. साहब अम्बेडकर साहब ने यानी कि हमेशा जब जब अगर मुस्लिम को संघर्ष आया तब तब यानी कि वो आदमी यानी कि रोड पे निकले आले. और मैं गवाही देता हूँ कि मैं छः साल से वंचित में परभनी का ऐसा कोई भी यानी क्या अधिकारी जबकि कोई वंचित का खाली कार्ड फेंक दिया तो मालूम हो जाता कि भाई ये वंचित का कार्यकर्ता है, इसको बात करने से पहले सोचना पड़ेगा दस बार कहने के भाई ये बाला साहब का कार्यकर्ता.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.